हाय मित्रांनो, आज आम्ही विक्रमगड या ठिकाणी आलेलो आहे आणि आपला अलीबाबा हे सुद्धा आलेला आहे. तर अलीबाबाकडून थोडीशी जानकारी घेऊ. अलीबाबा, नेमकी त्यासाठी या ठिकाणी आलेले आहे तुम्ही?
खरं तर मी आता नवीन लुक केलेले आहे शेखावतचा, भंवरसिंग शेखावत, तो त्याचा ॲडव्हर्टाईज करता. <laughs> बाकी दुसरी गोष्ट मित्रांनो, खरंच आपल्या पोलीस मित्रांनी एक जसा कासा चारोटी येथे कार्यक्रम झालेला गेल्या वर्षी, त्याचसारखा एक मोटिवेशनल आणि काय म्हणता येईल, प्रबोधनात्मक एक कार्यक्रम होतो पोलीस शासनाच्या अंतर्गत. आणि त्यासाठी माझं एक नाटक असेल, त्या नाटकासाठी मी आलेलो होतो मीटिंगसाठी. आणि पुढच्या 22 तारखेला मित्रांनो हा कार्यक्रम होणार आहे, तर नक्की या, आवर्जून या. धन्यवाद.
बस, खूप चांगली गोष्ट, thank you.
बाबा तोच ते धर्मांतरणचं दुसरं घेणार आहे. व्यसनाधीनता, रघु येसू आणि सहा इतर लोक असणार आहे ते. जोरदार बाबा म्हणजे अनिष्ट रूढी परंपरा, नितेश बुंदे, हे डबल तो करणार आहे. आता त्यानंतर एक आहे देव गोहिलचं बालकामगार आणि शिक्षणाचा हक्क, बरोबर. हे 6-7 प्रोग्राम हे सगळे तुमचे नाटक किंवा प्लेचे जे आहेत, ड्रामाचे आहेत ते. आणि त्यानंतर आहे डान्स, सॉंगचा आहे. सॉंगमध्ये बघा jayendra Dhanagda, आत्महत्या का करता या विषयावरती जनजागृती करण्यासाठी jayendra Dhanagda. शांताराम वाघ शिक्षणावरती रानाचे पाखरं म्हणून. आणि त्या मग सॉंग अजून कोणाचं आहे का? तुम्ही बी घेणार आहेत जर हे नाही बसलं तर.
सॉंग तर भरपूर असतील.
गाणी आहेत ना, तुम्ही सॉंगची एक लिस्ट तयार करा. डान्स बघा, दर्शना आहे, अजय शिंदेची लावणी आहे, तारपा नृत्यवाल्याचा ग्रुप आहे. हां? आणि एवढे सध्यापर्यंत सांगितले, याच्यातून राहिले कोणाला सांगा मला. संगीतकार आपला काय नाव तुझं?
कौशिक वाडे. कौशिक वाडे.
नौशिक.
कौशिक. कौशिक.
कौशिक
वाडे.
वाडे. ठीक आहे, अजून काय अडचण काय?
मित्रांनो, ग्राउंड पण भरपूर मोठा ग्राउंड आहे आणि ग्राउंड जे लोकेशन आहे ते बघा, इकडे पेट्रोल पंप आहे विक्रमगडमध्ये. पहिलाच पेट्रोल पंपाच्या बाजूलाच ग्राउंड आपल्याला पाहायला भेटणार आहे.